साहेब, माननीय मोहितताई साहेब, थोरात सर येत आहेत. संजय गांधी मावळचे अध्यक्ष माननीय नारायणभाऊ ठाकरे साहेब, पुणे जिल्ह्याच्या उपाध्यक्ष माननीय राऊतताई, पवन मावळच्या उपाध्यक्ष माननीय कालेकरताई, माननीय मोहोळ साहेब, ग्रामपंचायत काले विविध कार्यकारिणी सोसायटी काले आणि उपस्थित सर्व दिव्यांग बांधव, ग्रामस्थ काले. माझे नाव गणेश दत्तात्रय शेडगे, राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल कार्याध्यक्ष पुणे जिल्हा पातळीवरती सहकार्यांच्या सहकार्याने दिव्यांग बांधवांसाठी गेले अनेक वर्ष काम करत आहे. आज आपण कालेनगरीमध्ये दिव्यांग बांधवांना ज्या अडचणी आहेत, दिव्यांग बांधवांसाठी जे सक्षम करण्यासाठी जो काही राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलच्या माध्यमातून माननीय ज्योतिताई राजवडे महिला यांच्या नियोजनातून हा कार्यक्रम आपण इथं घेतलेला आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन डायटचे सर्व मान्यवर आणि खास करून पवन मावळमधील विविध भागातील दिव्यांग बांधव आज त्यांच्या बहुमूल्य वेळातून वेळ काढून इथं उपस्थित राहिला. काल एका फोनमध्ये बरेच सहकारी इथं उपस्थित आहेत, सर्वांचं नाव घेत नाही, पण त्या सहकार्यांच्या सहकार्याने आणि कालेकरताई यांच्या सहकार्याने आणि मावळ तालुका अध्यक्ष यांच्या धडपडीने आज या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन खूप छानरित्या, खूप सुंदररित्या लागलेलं आहे. आपण वेळात वेळ काढून आलात आहात तर काहीतरी घेऊन जायचंय. आपल्याला वेळ नाही म्हणून आपण एकत्र आलोय असातला भाग नाही. आपल्यातले दिव्यांग बांधव, आज मी ज्या एरियामध्ये राहतो, मी स्वतः दिव्यांग आहे, माझ्या शेजारच्या दिव्यांगाला लाभ नाही भेटत. तिथं खंत वाटते कुठंतरी की मी लाभ घेतोय पण माझ्या शेजारी असणारा दिव्यांग लाभ घेत नाहीये, मी गप्प बसतोय, मला भेटलं बाद झालं, समोरच्याला भेटू अगर नाही भेटू, ही पहिले मानसिकता बदलली पाहिजे. आपण सर्वांनी आपल्याच दिव्यांग बांधवांना, बंधू भगिनींना समाजाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करा. इथं फक्त आणि फक्त तुमचा वेळ आणि तुमची बुद्धिमत्ता खर्च होते, पैशाचं काम नाही. मला भेटते मग दुसऱ्याचं काय करायचं हा विषय नाही. चांगले चांगले मान्यवर आज डायसवरती आहे, आज ते आपल्या सहकार्यात आहेत. ज्योतिताई राजवडे यांच्या सहकार्यामध्ये सगळेजण आहेत. कुठं अडचणी तिथे तुम्ही एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये या. बोलल्याने मार्ग निघतो, बोलणाऱ्याची माती खपते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा खपायला खूप त्रास होतो. म्हणून बोललं पाहिजे, बोलत राहा, अडचणी सांगा, सांगितल्या तर कळते, नाही सांगितल्या तर कळणार नाही. तिथं कुणी मोठं नाही, तिथं कुणी लहान नाही.
थोडंसं पुढे या, त्या बाजूला पंक्चरचं दुकान आहे. हा, थोडंसं पुढे पंक्चरचं दुकान आहे त्याच्या शेजारी बसले.
त्यामुळं आपल्या ज्या शंका, या बसा, या या या.
त्यामुळे आपल्यातल्या ज्या काही शंका आहेत, अडचणी आहेत, त्या एकमेकांमध्ये कम्युनिकेशन करा. आपण मार्ग काढण्याचा त्यासाठी प्रयत्न करू. आज मावळ तालुक्याचे संजय गांधी समितीचे अध्यक्ष आहेत. आज संजय गांधी पेन्शन माझ्या म्हणण्याप्रमाणे आत्ताही काले कॉलनी एरियातल्या दिव्यांग बांधवांना निम्म्या लोकांना चालू नसेल, हे मी शाश्वतीने सांगतो. का चालू नाही? एवढे छान अधिकारी आपल्या संघ आहेत, त्यांचं सहकार्य आज बारा महिने आपल्याला आहे. आपल्यामधले दिव्यांग बांधव कार्यक्षम आहे, मग आपल्या शेजारच्या दिव्यांग बांधवाला ती पेन्शन का चालू नाही? का धडपड होऊ नये? ही धडपड झाली पाहिजे. शेवटच्या तळागाळातल्या दिव्यांग बांधवांना ग्रामपंचायत पाच टक्के निधी, संजय गांधी निराधार योजना, पेन्शन योजना, पंचायत समिती निधी, जिल्हा परिषद निधी, घरकुल, निम्मे कालेगाव ग्रामपंचायतीतले आपले सुद्धा ग्राम लाभार्थी वंचित असतील आणि आहेत. हा आढावाच आहे माझा. मी सोमाटणे ग्राम ग्रामपंचायतचा रहिवासी, माझ्याही ग्रामपंचायतमध्ये अडचणी आहेत, तशाच इकडं आहेत, पण कुणीतरी उभं राहिलं पाहिजे. मी उभं राहून बोललो म्हणजे मी मोठा अशातला भाग नाही. हा गैरसमज दूर करा. आपल्यामधला जर कोण एक काम करत असेल तर त्याला सहकार्य करा, त्याला सपोर्ट करा. कुठपर्यंत जायचं ते विचारा, कागदपत्राची पूर्तता करा. घरी बसून दिव्यांग त्याला हेच होत नाही. जो जोपर्यंत तुम्ही कागद तयार करत नाही तोपर्यंत दिव्यांग बांधवांना एकही लाभ भेटत नाही. आता सरकारच्या काही नियमांमुळे ऑनलाईन सर्टिफिकेट आले. आज आपल्या निम्म्या लोकांकडे online certificate, U D I D card नसेल, ते नसल्यामुळे काही लाभ आपल्याला घेता येत नाही. आपली ग्रामपंचायत आपल्याला अडचण निर्माण करते. पण मावळ भागातून बऱ्याच ग्रामपंचायतीचा बरं का भाऊ असा अनुभव आहे की माणुसकी पातळीवरती तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली यांचा एरिया असल्यामुळे कमीत कमी माणुसकी पातळीवरती बऱ्याच ग्रामपंचायतीने आपल्या दिव्यांग बांधवांना अडचणी येत नाही, त्यांचा प्रश्न सॉल्व्ह होण्याचा कुठं ना कुठं तरी मार्ग निघतो. पण मार्ग निघतो म्हणून आपण गप राहायचं का? एक वर्ष त्यांनी ऍडजस्ट केलं, दोन वर्ष ऍडजस्ट केलं होते म्हणून आपण गप्प बसून चालणार नाही. कागदोपत्री पूर्तता होणे खूप गरजेचं आहे. पाच टक्के निधी हा केवळ आणि केवळ दिव्यांगांसाठीच खर्च करावा लागतो. तो होतो का? तो का होत नाही? मोठे अधिकारी करतात, मग आपल्यापर्यंत लाभ का पोहोचत नाही? निम्मे लोक आपल्यातले आता दहा बारा लोक आलेले नाही. मग आज इथं काय कार्यक्रम तुम्हाला वेळ जातो जात नाही म्हणून बोलवले का? नाही, कारण की मोठमोठे अधिकारी आलेले आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला चार गोष्टी ऐकायच्या, त्याच्यातल्या दोन चांगल्या गोष्टी तुम्हाला संगे घेऊन जायच्या. आपण स्वतः आहे, आपण स्वतः दिव्यांग आहे, आपण या गावचं रहिवासी आहोत, आपल्याला या गावचं नागरिकत्व आहे, आपल्याकडे इथलं रेशन कार्ड आहे, आपल्याकडे इथलं आधार कार्ड आहे. मग राहिलं कशात? मग तो माणूस लाभापासून वंचित का?
आजही आपल्या कालेगावात टॅली जर केली तर मला नाही वाटत शंभर टक्के क्लिअरिटी आहे. कुठंतरी तिथं ही खंत आहे. ही खंत अधिकाऱ्यांना बोलू नका, ग्रामपंचायत बॉडीला बोलू नका, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचा ना. भाऊ अशाने असं आहे, नवीन हा मार्ग आहे, आपल्याला या मार्गातून जावं लागेल, त्यांना सूचना द्या. अशाने असं.